सर्वांना नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण UDISE प्लसमध्ये Teacher Module data certified कसा करायचा याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. सर्वप्रथम गुगल क्रोम ओपन करायचं आहे. वर सर्च बारमध्ये UDISE plus हे नाव सर्च करा. UDISE plus नाव टाकून सर्च केल्यानंतर या ठिकाणी आपणास UDISE plus आणि त्याखाली स्टुडंट मॉड्यूल आणि Teacher Module या ठिकाणी दिसेल. टीचर मॉड्यूलवर क्लिक करा. त्या ठिकाणी आपल्या शाळेचा UDISE number आणि पासवर्ड टाकून या ठिकाणी आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपणास मुख्य पेज ओपन होईल. त्या ठिकाणी आपल्याला चार बॉक्स दिसतील. त्यामध्ये पहिलाच बॉक्स टीचिंग नॉन टीचिंग यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला दुसरं पेज ओपन होईल आणि त्या ठिकाणी आपल्या स्टेटसमध्ये not certified या ठिकाणी आपल्याला डाटा दिसेल. याचा अर्थ आपला डाटा सर्टिफाय झालेला नाही. त्यानंतर सर्ट not सर्टिफाईडच्या पुढे क्लिक here for certification यावर आपल्याला क्लिक करून आपला डाटा आपल्याला सर्टिफाय करायचा आहे. तत्पूर्वी आपल्याला काही मुख्य काम या ठिकाणी आपल्याला करायचे असते. त्यामध्ये सर्वप्रथम आपल्या शाळेतून एखादा शिक्षक जर बदली होऊन गेलेला असेल तर त्या शिक्षकांना लिफ्ट आपण केलं पाहिजे. त्याचबरोबर नवीन शिक्षक जर आपल्या शाळेमध्ये आला असेल तर त्या शिक्षकांना आपण इम्पोर्ट केलेलं असलं पाहिजे. त्यानंतर मग आपल्या शाळेमध्ये जेवढे शिक्षक आहेत त्या शिक्षकांची आपल्याला जनरल प्रोफाईल माहिती, अपॉइंटमेंट, ट्रेनिंगची माहिती आपल्याला भरून ती अपडेट आपल्याला त्या ठिकाणी करायची असते. तर या ठिकाणी आपण जर खाली जर बघितलं तर या ठिकाणी आपणास रेग्युलर टीचिंग स्टाफ या ठिकाणी एक आहे आणि नॉन रेग्युलर टीचिंग स्टाफ या ठिकाणी शून्य आहे. तर टोटल या शाळेमध्ये एकच शिक्षक कार्यरत आहे. या ठिकाणी टोटलमध्ये आपल्याला एक दिसेल आणि इनकम्प्लीटमध्ये आपल्याला एक दिसेल. याचा अर्थ आपल्याला अगोदर सर्टिफाय करायच्या अगोदर तो डाटा आपल्याला कंप्लीट करणं गरजेचं आहे. त्यासाठी इनकम्प्लीटच्या पुढे जो अंक दिला आहे त्या अंकावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी जर बघितलं तर शिक्षकाचा डाटा या ठिकाणी आलेला आहे, परंतु इथं स्टेटसमध्ये इनकम्प्लीट आपल्याला दाखवत आहे. तर आपल्याला अगोदर या ठिकाणी पूर्ण माहिती आपल्याला अपडेट करून घ्यायची आहे. तर सर्वप्रथम जनरल प्रोफाईलवर या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. जनरल प्रोफाईल क्लिक केल्यानंतर यात दिलेली माहिती सगळी आपल्याला तपासायची आहे. माहिती पूर्ण तपासल्यानंतर त्या ठिकाणी खाली आपल्याला अपडेट बटन यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. अपडेट बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी डाटावर आपला पहिलं पेज आपल्याला अप सक्सेसफुली अपलोड झालेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला टाईप ऑफ टीचिंग अपॉइंटमेंटची आपल्याला या ठिकाणी माहिती भरायची आहे. तर या ठिकाणी पूर्ण आपण माहिती भरून या ठिकाणी अपडेट बटनावर जर आपण जर क्लिक केलं तर आपल्याला हे पण पेज आपलं सक्सेसफुली अपडेट झालेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला ट्रेनिंगची डिटेल्स आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. ट्रेनिंगची पूर्ण माहिती भरून जर काही बदल असेल यात आपल्याला करायचं आहे आणि सगळ्यात शेवटी पुन्हा परत अपडेट बटन आहे, त्या अपडेट बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. ही पूर्ण या ठिकाणी अपडेट झाल्यानंतर अगोदर जो पिंक कलर होता तो आता पिंक कलर जाऊन या ठिकाणी पूर्णपणे या ठिकाणी पोपटी कलर आलेला आहे. तर आता जर आपण जर स्टेटस जर पाहिलं तर स्टेटस इथं कंप्लीट असं दाखवत आहे. याचा अर्थ आपण माहिती अपडेट केलेली आहे. आता आपल्याला डाटा सर्टिफाय करायला काही अडचण नाही. त्यानंतर पर परत वर स्कूल डॅशबोर्डवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी मुख्य पेज ओपन होईल. मुख्य पेज ओपन झाल्यानंतर या ठिकाणी रेग्युलर टीचिंग स्टाफ इथं जेवढे आपल्या शाळेत कार्यरत शिक्षक आहेत तेवढे तिथं अंक दिसतो का पाहायचं. त्यानंतर आपण खाली जर आलो तर या ठिकाणी रिमार्कमध्ये आपण ऑल इन्फॉर्मेशन is correct आपण या ठिकाणी मॅसेज टाईप करायचा आहे. त्यानंतर चेक बॉक्सवर क्लिक करायचं आणि सर्टिफाय या बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला कन्फर्मेशन एक दिसेल, are you sure you want to proceed with certification, तर यावर आपण कन्फर्म म्हणायचं आहे. कन्फर्म म्हटल्यानंतर आपला डाटा या ठिकाणी सर्टिफाय झालेला आपल्यास दिसेल. या ठिकाणी जर बघितलं आपण तर सुरुवातीला not certify असं दिसत होतं, आता स्टेटस सर्टिफाय दिसत आहे. याचा अर्थ आपला डाटा आता सर्टिफाय झालेला असेल. जर आपणास व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.